दोन ऑक्टोबर Dasryacha दुर्मिळ योग, या Rashina मिळणार सोन्याचे दिवस. नमस्कार, आपल्या स्वामीकृपा राशिफल यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. दोन ऑक्टोबर Dasryacha दुर्मिळ योग, या Rashina मिळणार सोन्याचे दिवस. जीवनात काही दिवस असे येतात जे खरंच माणसाचं भविष्य घडवून टाकतात. वर्षानुवर्षे आपण कष्ट करतो, धडपड करतो, पण यश हाताशी येत नाही. सुख दुरून हात हलवतं, आनंद नशिबाच्या ओघात कुठेतरी लुप्त होतो. अशावेळी मनात एकच प्रश्न येतो, देव माझ्यासाठी काही योजना ठेवून आहे का? खरंच असा क्षण येईल का जेव्हा आयुष्य बदलून जाईल? याचं उत्तर होय आहे आणि ते उत्तर घेऊन येतो आहे यंदाचा दसरा, दोन ऑक्टोबरचा तो शुभ दिवस, ज्या दिवशी होणारा हा दुर्मिळ योग अनेकांच्या जीवनात सोन्याचे दिवस घेऊन येणार आहे. दसरा म्हणजे विजयाचा पर्व. हा दिवस नेहमीच नवीन सुरुवातीसाठी शुभ मानला जातो, पण यंदाचा दसरा काहीसा खास आहे. अनेक वर्षांनी तयार होणारा असा एक दुर्मिळ संयोग ग्रह नक्षत्रांच्या संगतीत होत आहे की काही भाग्यवान राशींवर आकाशातून सुखसमृद्धीचा वर्षाव होणार आहे. हा केवळ एक तिथी नाही, तर आयुष्याला नवं वळण देणारी संधी आहे. मेष. मेष राशीच्या लोकांनी आयुष्यभर मेहनत केली, पण योग्य फळ मिळालं नाही. कधी पदोन्नती हुकली, कधी नोकरीत अपेक्षाभंग झाला, तर कधी व्यवसायात तोटा झाला. पण आता अचानक नशीब तुमच्या पायाशी नतमस्तक होणार आहे. नवी नोकरी, मोठा लाभ, अचानक मिळणारा पैसा, थकलेले देणे परत येणे, अशा सगळ्या गोष्टी एकत्र होऊन मेष राशीचे जीवन सोनेरी करणार आहेत. घरातील वाद मिटतील, आईवडिलांच्या चेहऱ्यावरचा आनंद पाहून तुमचं मन गहिवरेल आणि हे अश्रू आता दुःखाचे नसून आनंदाचे असतील. सिंह. सिंह राशीच्या लोकांना तर हा दिवस पर्वणीच ठरणार आहे. आतापर्यंत कितीही प्रयत्न करूनही तुमचं नाव झळकलेलं नसेल, लोकांनी पाठ फिरवली असेल, तर आता तुम्हाला समाजात असा सन्मान मिळणार आहे की तुम्ही थक्क व्हाल. जुने कर्ज फिटेल, गुप्तधन लाभेल किंवा एखाद्या मोठ्या व्यक्तीच्या आशीर्वादाने तुमचं भाग्य चमकणार आहे. एकेकाळी अपयशाने खचलेले तुम्ही आता आत्मविश्वासाने डोकं उंच करून जगासमोर उभे राहाल. तूळ. तूळ राशीच्या लोकांच्या आयुष्यात तर हा दसरा जणू चमत्कार घडवणार आहे. इतक्या काळ एकटेपणाने जगलेले तुम्ही आता पुन्हा एकदा आनंद अनुभवणार आहात. वर्षानुवर्षे जडलेल्या काळ्या ढगांनी हटून तुमच्या आयुष्याच्या आकाशात सूर्य उगवणार आहे. घरगुती अडचणी सुटतील, नाती परत जुळतील आणि तुमच्या चेहऱ्यावर पुन्हा हसू उमलेल. आयुष्यभराच्या कष्टानंतर अचानक आलेलं हे सुख पाहून तुमच्या डोळ्यातून पाणी येईल, पण हे पाणी दुःखाचे नसून आनंदाचे असेल. धनु. धनु राशीवाल्यांना तर हा काळ स्वप्नवत वाटेल. संघर्षातून आलेले तुम्ही आता मोठ्या धनलाभाच्या उंबरठ्यावर आहात. एखादा जुना प्रकल्प अचानक यशस्वी होईल किंवा नवीन संधी तुमचं आयुष्य उजळवेल. नशिबाच्या रेषा बदलल्या आहेत आणि आता सुख, यश, पैशाचं सोनं तुमच्या हातात येणार आहे. केवळ भौतिकच नव्हे तर आध्यात्मिक उन्नतीही होणार आहे. देवाशी नातं अधिक दृढ होईल आणि तुम्हाला जाणवेल की हे सगळं त्याचंच आशीर्वाद आहे.
कुंभ. कुंभ राशीच्या लोकांसाठी तर हा दसरा आयुष्यभर लक्षात राहील असा दिवस ठरणार आहे. कर्जाच्या विळख्यात अडकलेले तुम्ही आता मोकळे व्हाल. नवे मार्ग सापडतील, विदेश योग निर्माण होतील, नवी नोकरी किंवा मोठा बदल आयुष्यात होईल, घरात मंगल कार्य घडेल, वातावरण आनंदाने उजळून जाईल. इतकी वर्ष तुम्ही ज्या सुखाची वाट पाहत होतात ते सुख आता तुमच्या दारी उभं आहे. या सगळ्या राशींना मिळणारा हा आशीर्वाद केवळ पैशापुरता नाही. हा आशीर्वाद म्हणजे आयुष्याला नवं वळण, नवं धैर्य, नवं स्वप्न. अनेक वर्षांच्या अश्रूंना आता किंमत मिळणार आहे. हे दिवस येतील तेव्हा तुमचं मन गहिवरेल, डोळे पाणावतील आणि तुम्हाला जाणवेल की देव कधीच आपल्याला सोडून जात नाही. तो फक्त योग्य क्षणाची वाट पाहतो आणि योग्य वेळी आपल्या लेकरांना सुखाचा खजिना देतो. आणि आता हा आनंदाचा क्षण तुमच्या आयुष्यात येत आहे. सोन्याचे दिवस दारी आले आहेत. फक्त मनाने तयार रहा, श्रद्धेने पुढे चला आणि देवाचं नामस्मरण करा, कारण हा दसरा तुमचं आयुष्य सोन्याच्या अक्षरांनी लिहून ठेवणार आहे. श्री स्वामी समर्थ. असेच माहितीपूर्ण लेख रोज मिळवण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.